किशोर लक्ष्मण पाटील, पिंपरी खुर्द ग्रामपंचायत उपसरपंच, तालुका Pachora, जिल्हा जळगाव येथील तलाठी उमेश मुकुंदराव पाटील यांनी अ, मेमध्ये जे पंचनामे झाले, गारपीट वगैरे झाली होती, तेथे अ, लोकांच्या शेतामध्ये जाऊन पाच पाचशे रुपये घेऊन ढेकळाचे पैसे, कोणाचे अ, पडीत जमिनीचे पैसे आणि माझं पाच एकर बाजरी पूर्ण पडलेली होती. माझ्या शेतात लोकांचे पंचनामे केले आणि माझे क्षेत्र सोडले. माझ्यासोबत अनेक लोक आहेत पिंपरीचे, त्यांचं पण असाच प्रकार घडला. यांच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई होण्यात यावी बा. कारवाई नाही झाल्यास पाच सप्टेंबर रोजी पिंपरी खुर्द प्रपा येथे धरणात आम्ही जलसमाधी उपोषण करणार आहोत. उमेश मुकुंदराव पाटील, पिंपरी खुर्द तलाठी.
बरं बरं. कि किती लोकांकडून घेतले त्यांनी पैसे?
त्यांनी कमीत कमी अ, ज्याच्या जी यादी आता एकशे वीस लोकांची, त्याचे निम्मे लोकांचे पैसे घेतले, अर्धे खोटे पंचनामे केले त्यांनी.